छोले भटुरे हा खरा पंजाबी पदार्थ, पण तो आपल्याला इतका आवडतो की तो पदार्थ आपल्याला आपलाच वाटतो. हीच भारतीय जेवणाची खरी गंमत आहे की एकीकडची स्पेशालिटी कधी आपली होऊन जाते ती आपल्याला अजिबात कळत नाही. चला तर करूया छोले भटुरे. सुरुवातीला आपण ग्रेव्हीसाठी वाटण करून घेऊया. आपण इकडे 3 कांदे घेतलेले आहेत, मोठे मोठे चिरलेले आहेत. 2 टोमॅटो तेही मोठे चिरले आहेत. 1 टेबलस्पून धणे, 1 टेबलस्पून जिरं, 1 टीस्पून अनारदाणा, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं आणि 2 ते 3 दालचिनी आणि काळं मिरी आणि लवंग. यात थोडंसं पाणी घालायचंय आणि आता हे वाटण वाटून घ्यायचंय. बघूया आपलं वाटण झालंय का. वाटण तयार आहे. गॅस चालू करूया. आपण आता तेल गरम करूया. 3 ते 4 टेबलस्पून आपण तेल घेतोय. साधारण 3 तमालपत्र आहेत. थोडीशी कोथिंबीर, हिंग साधारण पाव चमचा, मिक्स मसाला साधारण 1 टेबलस्पून. आता आपण ह्यात वाटलेला मसाला घालूया. ह्यात थोडंसं पाणी घेऊया. इथे आपण काबुली चणे घेतलेले आहेत. पाव किलो काबुली चणे आहेत. ते रात्रभर आपण भिजत ठेवले. दुसऱ्या दिवशी ते स्वच्छ धुवून एका कुकरला आपण थोडंसं बुडेल इतकं पाणी आणि हळद आणि हिंग घालून 3 शिट्या घेऊन शिजवून घेतलेले. 1 टीस्पून गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ. आणि आता छान असं हे होऊन द्यायचंय. झाकण वगैरे नाही ठेवायचंय, असंच उकळून द्यायचंय ते. यात तुम्ही छोले मसालाही घालू शकता जो बाजारात विकत मिळतो, पण तो जर घातला तर आपण जे मिक्स मसाला आणि गरम मसाला घातलेला आहे तो घालायचा नाही, फक्त छोले मसाला घालायचा. एक साधारण तरी पण 10 मिनिटं लागतील आपल्याला, तर आपण 10 मिनिटं वाट बघायची आहे. काबुली चणे मस्तपैकी शिजलेले आहेत. गॅस बंद करूया. छान ह्याच्यावर कोथिंबीर घालूया. छानपैकी मिक्स करूया. आपले छोले तयार आहेत. छोले म्हटले की भटुरे आलेच, तर आता आपण भटुरे करून घेऊयात. भटुऱ्यासाठी आपण घेतोय अर्धा किलो मैदा आणि मैदा घेतल्यावर हे साधारण असा मध्ये थोडासा खड्डा करायचा आहे. आता ह्यात आपण घालणार आहोत 3 टेबलस्पून दही, अर्धा चमचा साखर, पाव चमचा बेकिंग पावडर, चवीप्रमाणे मीठ, 3 टेबलस्पून तेल घेतले आपण. आणि हे थोडंसं असं मिक्स करून ठेवायचं आहे. बेकिंग पावडर असल्यामुळे काय थोडंसं ते वरती येईल मिश्रण आणि ते मिश्रण वरती आलं की आपण मैदा थोडंसं पाणी घेऊन मळून घ्यायचं आहे. मिश्रण थोडंसं वरती आलेलं आहे. सगळं आधी हे मिक्स करूया.
थोडं पाणी घ्यायचं आहे, अगदी थोडं थोडं करूनच घालायचं आहे ते. आणि नॉर्मल मळायचं आहे, म्हणजे आपलं पुरी एवढं घट्ट पण नाही आणि चपाती एवढं मऊसर पण नाही, म्हणजे मधलं आलं पाहिजे ते. आणि आता हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे आणि त्याला थोडंसं सगळ्यात शेवटी आपण तेलाचा हात लावायचा आहे. आपण हे छान मळून घेतले, पण थोडंसं हाताला पीठ चिकटते, त्यामुळे आपण थोडंसं तेल लावूया, साधारण 1 चमचा. सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आपल्याला. आता आपण हे अर्धा तास झाकून ठेवायचं आहे. आपलं पीठ झालंय का बघूया. पीठ छान फर्मेंट झालेलं आहे, म्हणजे मगाशी आपण जे मळलेलं त्याच्यापेक्षा इथे मऊ झालेलं आहे. आणि भटुरे म्हटल्यावर थोडासा पुरीपेक्षाही मोठा गोळा घ्यायचा आपल्याला. मैदा घ्यायचा आहे सुका. आपण तेल अगोदरच तापत ठेवलेलं आहे. आपल्याला भटुरे म्हटलं की हे डीप फ्राय करायचे आहेत आणि थोडेसे मोठे, आणि हे जाडसर लाटायचे असतात, पातळ नाही लाटायचे आहेत. आता आपण हा तळून घेऊया. छान तो फुललेला आहे. आता आपण हा उलटून घेऊया. आता आपण काढायचं आहे, कारण भटुरे हे लालसर नसतात. अशा प्रकारे आपण सगळे भटुरे करून घेऊया. छोले भटुरे तयार आहेत. तुम्ही काय करायचंय, Ruchkar Mejwani सबस्क्राईब करो. अरे बापरे, मी पूर्णच पंजाबी झाली.